नमस्कार, पुनश्च एकदा माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर बघा, दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार पंचवीस ते चार सात दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये सीओ यांनी जे काही शिक्षकांचे अपील आलेले होते त्यांना मंजुरी किंवा नामंजूर करण्याचा जो कालावधी होता हा कालावधी संपलेला असून याच्या पुढील जो टप्पा आहे या टप्प्याचं वेळापत्रक हे सुद्धा या ठिकाणी बदली पोर्टलवर अपडेट करण्यात आलेलं आहे. हे वेळापत्रक नेमकं काय आहे हे जाणून घेण्याच्या अगोदर आपण जर या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. तर बघा मित्रांनो, आज दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी शिक्षक बदली पोर्टलवरती वेळापत्रक अपडेट करण्यात आलेलं आहे आणि ये या वेळापत्रकानुसार दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस ते सहा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये जे काही बदलीपात्र शिक्षक आहेत अशा सर्व शिक्षकांच्या याद्या प्रकाशित करण्यासाठी मुदत ही या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे बदली पात्र बदली अधिकार प्राप्त संवर्ग एक व संवर्ग दोन च्या याद्या पुन्हा प्रकाशित करण्यासाठी देखील दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस ते सहा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत मुदत ही या ठिकाणी देण्यात आलेली आहे.